Shri Swami Samarth. मी प्रांजली. मी बऱ्याच वेळेला सांगते की तारक मंत्राचे पाणी पिण्यासाठी द्या. मग आज आपण हे बघूया की तारक मंत्राचं पाणी, तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी नेमकं तयार कसं करायचं. तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी तुम्ही तुमचा नवरा जर ऐकत नसेल, नवरा बायकोची जर भांडणं होत असतील, नवरा जर घरात थांबत नसेल, सतत बाहेर घराच्या बाहेर राहत असेल तर तुम्ही तारक मंत्राचं पाणी आपल्या नवऱ्याला देऊ शकता. तुमचा मुलगा असो, मुलगी असो, ती चिडचिड करत असेल, तुमचं ऐकत नसेल, अभ्यास करत नसेल, उद्धटपणाने वागत असेल, उद्धटपणाने बोलत असेल तर तुम्ही त्या मुला मुलीलाही तारक मंत्राचे पाणी देऊ शकता. किंवा एखाद्या व्यक्तीला सतत बाहेरची नजर लागते, बाहेरची बाधा होते किंवा ती स्पेसिफिक एखादी व्यक्ती अचानक चिडचिड करायला लागलेली आहे किंवा तुमचं मूल आहे, मुलगी आहे, ती सतत रडत आहे, किरकिर करत आहे, तर अशांना सुद्धा तुम्ही तारक मंत्राचं पाणी देऊ शकता. याने तारक मंत्राच्या पाण्याने 100% 100% 21 दिवसांच्या आत तुम्ही ज्यालाही पाणी देताय त्याच्यामध्ये 100% फरक पडेल. तुमचा नवरा जर व्यसन करत असेल, दारू पित असेल किंवा गुटखा वगैरे काही खात असेल तर त्यांनाही तुम्ही तारक मंत्राचे पाणी कंटिन्यू देऊ शकता. किंवा तुम्ही स्वतःही जरी असाल, तुम्हाला व्यसन सोडायचं असेल तर तुम्ही स्वतःही तारक मंत्राचं पाणी तयार करून ते पाणी पिऊ शकता आणि 21 दिवसांच्या आत तुम्ही याचा चमत्कार बघाल की तुम्ही ज्या गोष्टीसाठी हे तारक मंत्राचे पाणी पित आहात ती गोष्ट तुमची 99% 21 दिवसांच्या आत सुटलेली असेल. तर चला बघूया तारक मंत्राचं पाणी तयार कसं करायचं. त्यासाठी आपल्याला लागेल एक ग्लास भरून पाणी. ग्लास कोणताही घेऊ शकता, काचेचाही घेऊ शकता, स्टीलचाही घेऊ शकता, कोणताही. ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि आपला जो उजवा हात आहे तो आपल्याला त्या ग्लासवर ठेवायचा आणि 11 वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. मी फक्त आता इथे एकच वेळेस म्हणून दाखवत आहे. तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्राचा व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर आलेला आहे. मी कोणता तारक मंत्र म्हणते हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तुम्हाला जर तारक मंत्र पाठ नसेल तर आपल्या चॅनलवर जो तारक मंत्र आहे तो तुम्ही तुमच्या साईडला मोबाईलवर लावू शकता, ग्लासवर हात ठेवू शकता व तुम्ही कशासाठी करत आहात, हे पाणी कशासाठी अभिमंत्रित करत आहात. जसं की तुमच्या नवऱ्याचं तुम्हाला व्यसन सोडायचं आहे, दारू पिणं सोडायचं आहे, तर जेव्हा तारक मंत्र तुम्ही म्हणत आहात किंवा जेव्हा तारक मंत्र मोबाईलवर सुरू आहे तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये इंटेन्शन हवं की मी कशासाठी हे करत आहे. हे जे उपाय असतात, सर्व तोडगे असतात, ते कशावर काम करतात, ते सर्व इंटेन्शनवरच काम करतात. जेवढं आपण त्या उपायामध्ये, तोडग्यामध्ये इंटेन्शन टाकू तेवढा जास्त तो उपाय आपल्या कामी येतो आणि तेवढा जास्त त्या उपायाचा आपल्याला रिझल्ट भेटतो. त्यामुळे नेहमी उपाय करत असताना आपण कशासाठी करत आहोत हे इंटेन्शन 100% त्या तोडग्यामध्ये, त्या उपायामध्ये टाकणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे याच्यावर आपण जेव्हा हात धरत आहोत तेव्हा आपला स्वामींवर पूर्ण विश्वास असायला हवा की हे अभिमंत्रित पाणी पिल्यानंतर माझ्या नवऱ्यामध्ये, माझ्या मुलामध्ये किंवा तुम्ही ज्याच्यासाठीही हे पाणी तयार करत आहात त्याच्यामध्ये 100% फरक पडणार आहे. आणि हे एक जादुई अभिमंत्रित पाणी आहे. हे पाणी याचा चमत्कार दाखवणारच आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हे पाणी तयार करायचं आहे. आता आपल्याला याच्यावर हात ठेवायचा आहे, आपल्या डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवायचं आहे कशासाठी करत आहोत आणि तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य हो आहे रे म्हणा, अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. असा आपल्याला पूर्ण तारक मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. समोर आपल्याला अगरबत्तीही लावलेली हवी देवघरासमोर आणि देवघरामध्ये दिवाही लावलेला हवा. त्यावेळेस आपल्याला हे करायचं आहे. तुम्हाला जर लवकर रिझल्ट हवा असेल, लवकरात लवकर समोरच्या व्यक्तीमध्ये बदल व्हावा वाटत असेल तर दिवसातून 2 वेळा तुम्ही हे अभिमंत्रित पाणी बनवू शकता आणि आपल्या नवऱ्याला, मुलीला किंवा कोणालाही देऊ शकता. तुम्ही ती व्यक्ती जर स्पेशली असं पाणी पित नसेल तुम्ही दिलेली, तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही एखादी स्पेशल भाजी किंवा भात किंवा वरण बनवा त्या व्यक्तीपुरतं आणि त्यामध्ये ह्या पाण्याचा वापर करा, त्या व्यक्तीला प्यायला द्या. तुमचा नवरा ऑफिसमध्ये वगैरे जात असेल तर पाण्याची आपण बॉटल देतो, त्या पाण्याच्या बॉटलमध्ये हे पाणी मिक्स करून ठेवा. आणि बरेच जण मला विचारतात की ताई, आमच्या घरामध्ये भांडणं होतात, कधी कधी भांडणं एवढी विकोपाला जातात की आम्ही रात्री जेवण न करता झोपतो. जर तुमच्या घरामध्ये सर्वांमध्येच भांडणं, कलह असेल, एकमेकांबद्दल प्रेम राहिलेलं नसेल, एकमेकांबद्दल आदर राहिलेला नसेल, तर तुम्ही एक मोठा तांब्या घ्या, त्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यावर हात ठेवून तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणा आणि आपल्या घरातला जो माठ आहे किंवा जो हंडा आहे ज्याच्यातलं आपण सर्व परिवार पाणी पिणार आहोत त्या पाण्यामध्ये हे तांब्याभर पाणी मिक्स करा आणि 21 दिवस कंटिन्यू तुम्ही सर्वांनी हे पाणी प्या. तुम्ही 21 दिवसांमध्ये चमत्कार बघाल की तुमच्या घरातले भांडण तंटे हे 99% कमी झालेले आहेत. आणि हा उपाय आपल्याला कंटिन्यू 21 दिवस 2 वेळा करायचा आहे. तुमच्याजवळ जर वेळ नसेल तर तुम्ही 1 वेळा करू शकता, पण लवकर रिझल्ट हवा असेल तर 2 वेळा करायचा आहे. आणि 21 दिवस झाल्यानंतर एक 5 ते 10 दिवसांचा गॅप द्यायचा आहे आणि परत आपल्याला हा उपाय सुरू करायचा आहे. तुम्ही कंटिन्यू जर 3 महिने, 5 महिने, 6 महिने हा उपाय केला, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलाय ती 100% तुम्हाला जसं हवं तशी ती व्यक्ती झालेली असेल, त्याच्या स्वभावात बदल झालेला असेल, ती व्यक्ती 100% तुमचं ऐकत असेल, तुमच्या घरातली भांडण तंटे, कोणताही म्हणजे काही प्रकार केलेला असेल, करणी बाधा वगैरे ही सर्वस्वी निघून जाईल. आणि हा तुमचा जर मुलगा मुलगी अभ्यास करत नसेल तर त्याच्यासाठीही तुम्ही हे तारक मंत्राचं पाणी बनवू शकता आणि तुमच्या त्या मुलाला मुलीला पिण्यासाठी देऊ शकता. हे तारक मंत्राचं पाणी बनवत असताना सर्वात महत्त्वाचं आहे ते फक्त आपलं इंटेन्शन, 100% आपलं इंटेन्शन तारक मंत्र म्हणताना आपलं एकाग्र असायला हवं. मग लगेचच तुम्ही बघा 21 दिवसांच्या काय 11 दिवसांच्या आतच तुम्हाला ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हे पाणी तयार करत आहात त्या व्यक्तीला हे पाणी दिल्यानंतर फरक दिसायला लागेल. shri swami samarth.